मार्कंडेश्वर मंदिर जीर्णोद्धाराच्या बांधकामासाठी संत मुरलीधर महाराज यांनी आमरण साखळी उपोषण सुरू केलंय. त्या उपोषणास अखेर मोठं यश आलंय. विदर्भाची काशी म्हणून ओळख असलेल्या मार्कंडेश्वर मंदिर जीर्णोद्धाराच्या बांधकामासाठी संत मुरलीधर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. त्यावेळी तोडगा न निघाल्याने महाराज यांचे गेल्या 14 दिवसांपासून मंदिर परिसरात साखळी उपोषण चालू होतं. यावेळी उपोषणास अनेक संघटनांचा पाठिंबा मिळाला. महाराजांच्या उपोषणाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेत अखेर 1 मार्च रोजी खासदार अशोक नेते यांचे हस्ते मुरलीधर महाराजांना निंबूपाणी पाजून उपोषणाची सांगता करत सर्व पूजा विधीत मंदिर जीर्णोद्धाराच्या बांधकामासाठी सुरुवात करण्यात आली. यांच्या मागणीला अखेर मोठं यश आलंय. यावेळी खासदार अशोक नेते, संत मुरलीधर महाराज, सुनील शास्त्री महाराज, मंदिर संस्थान कमिटीचे अध्यक्ष भांडेकर, प्रशांत वाघरे व मोठ्या प्रमाणात पुरुष व महिला भक्तगण उपस्थित होते. मंदिराचं बांधकाम चालू झाल्यानं भाविक भक्तांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं हे विशेष. Tikaram Mhashakhetri, star Maharashtra news, Savli.